नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये आता इरावती आणि मालविका दोघेही अक्षयकडे येऊन इरावती अक्षयला सांगत असते की हे बघ अक्षय, त्या रमानेच आरोहीला किडनॅप केलं असेल आणि गुंडांना सुपारीने सुद्धा तिनेच दिली असेल आणि मग ती तीच आली असेल स्वतः वाचवायला. ती रमा काय डाव खेळते ना ते आपल्याला सुद्धा कळणार नाही, असे आता अक्षयला समजावू लागते. सीमा, आई, आजी सगळेजण इरावतीकडे बघत असतात. तर इरावती म्हणते की या मागे ना ती रमाच असणार आहे अक्षय, मी तुला सांगते बघ. आणि तेवढ्यात आता रमा तिथे येत म्हणते की हे असंच होणार मला माहिती होतं. रमा येता क्षणी आता सीमाला आणि आई आजीला खूप आनंद होतो आणि लगेच आता रमाकडे अक्षय इरावती दोघेही बघू लागतात. तर आता इरावतीने अक्षयच्या मनात भरून दिलेलं असतं की तू तुला तुझ्यावरती हल्ला करण्याच्या पाठीमागे आणि गुंड पाठवण्याच्या पाठीमागे सुद्धा या रमाचाच हात असेल. आणि तेवढ्यात आता फर्स्ट एडचा बॉक्स आणून रमा आता अक्षयच्या हाताला मलमपट्टी करू लागते. इरावती म्हणते की रमा, हे तुझं चांगलं आहे, अगोदर जखमा करायच्या आणि नंतर त्याच्यावरती स्वतःच मलमपट्टी करायची. इरावती म्हणते की याची काही गरज नाही आहे रमा, आणि तू आम्हाला बघायला मिळा आलीस का यांना घर मिळालं की नाही म्हणून. इरावती म्हणते की आम्ही रस्त्यावरती खाऊ पिऊ राहू पण तुझ्या छत्र खाया छायेखाली येणार नाही म्हणजे नाही, कळलं का तुला? तेव्हा आता रमा इरावतीला म्हणते की मी तुमच्या पुढे हात जोडते. तर अक्षय म्हणतो की काही हात वगैरे जोडण्याची गरज नाहीये. अक्षय म्हणतो की मला तुझ्या मदतीची गरज नाहीये तरीसुद्धा तू का आलीस? अक्षय म्हणतो की तुला वाटलं तर तू त्या घरात राहा आणि स्वतः सुख वाटून घे, आमची काळजी तू करू नकोस, आम्ही कसंही रस्त्यावरती राहू खाऊ पिऊ, असे अक्षय रामाला सांगतो. आणि त्यामुळे आता अक्षय रमाला जायला सांगताच रमाचा नाविलाज होतो आणि रमा तेथून निघून जाते. तो फर्स्ट एडचा बॉक्स तिथेच असतो. इकडे आता पार्थ म्हणतो की स्ट्रॅटेजी तरी कधी जाणार काय माहिती. आणि इकडे आता रमा ही रस्त्याने जाऊ लागते आणि समोर एका व झाडाच्या जवळ आता देवबाप्पाचे फोटो लावलेले असतात आणि तिथे गणपती बाप्पाचं एक सुंदर देवस्थान असतं. रमा आता अंधारात त्या ठिकाणी येते आणि त्या ठिकाणी झाडाला सगळे काही दोरे बांधलेले असतात. आणि रमा आता देवी आई समोर त्या फोटोसमोर येत म्हणते की देवी आई, हे माझ्या आयुष्यात काय चाललंय आणि मी जे करते ते बरोबर आहे ना? तेव्हा मला चांगलं काम करताना एवढ्या अडचणी का येत आहेत असे रमा देवी आईला बोलते. आणि माझ्या हक्कासाठी लढताना मी काही थोडी चुकीच्या मार्गावर जाणार आहे का? तेव्हा तू मला काहीतरी संकेत दे असे म्हणत रमा आता देवी आईला हात जोडते. हात जोडतच रमा म्हणते की हे सगळं मी माझ्या माणसांना एकत्र आणण्यासाठी करते आणि ज्या ते करण्यासाठी मी काही जरी केलं ना तरी ते सगळं उल उलटच होतं असे रमा बोलते.
आणि रमा म्हणते की आता मला खरंच कळत नाहीये मी काय करू ते. आणि तेवढ्यात आता भंडारा उधळत जोगतीन तिथे येते आणि म्हणते की देवी आईच्या नावाने उदो उदो. आणि रमा आता जोगतिनीचे ते बोलणे ऐकते. आणि तेवढ्यात आता जोगतिनी रमासमोर येत म्हणते की रडू नकोस, या आसवानी देवी आई तुझ्यावरती नाही प्रसन्न होणार आणि त्यासाठी मी तुला कौल द्यायला आली आहे. तेव्हा ते ब ऐकून रमा आता जोगतिनीकडे बघू लागते आणि रमा म्हणते कसला कौल आणि कोण आहात तुम्ही? तर आता ती बाई म्हणते की मी देवी आईची भगत आहे. आणि आता जोगतीन म्हणते की तू आता जे काही करशील ना ते अग्निकुंडातून बाहेर पडल्यासारखं कर आणि देवी आई तुला मदत करील. आणि लगेच आता जोगतीन म्हणते की ज्या माणसाचे तू मदतीला हात पुढे के केला ज्या माणसांना, त्यांनी तुला काय दिलं? तर इकडे आता रमा म्हणते की मी फक्त प्रेमासाठी त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. तेव्हा जोगतीन म्हणते की मग त्या बदल्यात तुला काय मिळालं, काय दिलं तुला त्यांनी? त्यांनी फक्त तुझा अपमान केला, तुझी फसवणूक केली आणि तुझ्या स्वतःच्या माणसांनीच तुला समजून घेतलं नाही. आणि म्हणून तू जे काही कडक वागती आणि त्यासाठी तू ज्या काही सीमा ओलांडल्यात ना त्या अगदी बरोबर असल्याचे जोगतीन आता रमाला सांगते. आणि लगेच आता जोगतीन तिच्या पिशवीतील भंडारा रमाच्या कपाळी लावते आणि म्हणते की दिवस जरी सरला ना रात्र वैऱ्याची आहे. जोगतीन म्हणते की आत्तापर्यंत झाली ती सगळी नाती, पण तुझी खरी परीक्षा आज रात्रीपासून सुरू होणार आहे असे जोगतीन आता रमाला बोलते. सगळ्यात मोठा संकेत आता जोगतिनीने रमाला दिलेला असतो. जोगतीन म्हणते की हे बघ, वाईट शक्ती तुझ्या मार्गामध्ये अडथळे आणायला तयार आहे. तेव्हा जोगतीन आता रमाने धैर्याला वागून सावध राहायला सांगते. जोगतीन म्हणते जे देवी आई तुझ्या सोबत आहे आणि देवी आईच्या नावाने चांग भलं. आणि आता रमा देवी आई आणि जोगतिनी समोर डोळे झाकून हात हात जोडते. तेव्हा देवी आईच्या नावाने चांग भलं असे म्हणत जोगतीन आता तेथून गायब झालेली असते. तेव्हा आता रमा विचार करते की कसली अग्निपरीक्षा आणि आज रात्री काय होणार आहे. आणि इकडे आता रूम मिळण्यासाठी, जागा मिळण्यासाठी अक्षय आता फोनवर फोन लावत असतो, पण त्याला काही रूम मिळत नसते. तेव्हा आता तारा म्हणते की हे बघ मामा, आत्तापर्यंत आपल्याला जागा मिळालेली नाहीये, तेव्हा आपण हॉटेलमध्ये जाऊन का नाही राहत? तारा म्हणते मामा तू बोल ना काहीतरी, मी काय म्हणते तुला. तर अक्षय रागाने म्हणतो की माझे प्रयत्न चालू आहेत तारा. आणि अक्षय म्हणतो की तुमच्यासाठी जर हॉटेलमध्ये चार रूम बक बुक करायच्या म्हटलं तर माझा अख्खा महिन्याचा पगार जाईल, कळतंय का? तेव्हा तारा म्हणते की तुझ्याकडे तेवढेसुद्धा पैसे नाही आहेत का? तेव्हा आता इरावती ताराला शांत करते आणि अक्षयला म्हणते हे बघ अक्षय, माझ्याकडे जेवढे पैसे होते ते मी तुला पाठवले आणि तू अजून नोकरी सोडलेली नाहीयेस. आणि इरावती म्हणते की रामा तुला ॲडव्हान्स ट्रान्सफर करीलच ना. तारा म्हणते तिने ॲडव्हान्स ट्रान्सफर करो अगर न करो, पण आपण काय खायचं आत्ता आणि कुठे राहायचं?
तेव्हा आता तारा म्हणते की मी काय करू मामा, तूच सांग. तर अक्षय म्हणतो की आजची रात्र तुझ्या मै मित्रमैत्रिणीकडे जा तू. तेव्हा इकडे आता पार्थ म्हणतो किती एम्ब्रेस एम्बेसिंग आहे ते आणि मी नाही जाणार. तारा म्हणते ठीक आहे, आजची रात्र जर आम्ही मित्रांकडे गेलो पण उद्या जर रूम मिळाली नाही तर उद्यासुद्धा आम्ही त्यांच्याकडे जायचं आहे का? रागावतच आता अक्षय म्हणतो की मी प्रयत्न करतोय ना आणि त्यासाठी मी अख्खी रात्री रूम शोधील, कळलं का तुला? आणि लगेच आता रागाने बोट करत तारा म्हणते की मामा तुला कळते का, तुझ्या आपल्या सगळ्यांवरती ही वेळ ना फक्त तुझ्या बायकोमुळे आली. इथं अक्षय रागाने ताराकडे बघतो तर इरावती ताराला गप्प राहावयास सांगते. आणि इकडे आता तुळशी मातेसमोर येऊन रमा आता तुळशी मातेला हात जोडते आणि म्हणते की तुळशी माते लवकरात लवकर सगळ्यांना घरी घेऊन ये. आणि तेवढ्यात आता इकडे रमाचं दुसरं मन रमासमोर उभा राहतं आणि म्हणते की काय नाटक लावलंय हे आणि आता हात जोडून तरी काय उपयोग आहे. तेव्हा रमा तिच्या मनाकडे बघते. रमा म्हणते की काय करू मग मी आता. रमाचं मन म्हणतं हाकललंच ना तू त्यांना घराबाहेर, तेव्हा आता हात जोडून कशाला हे नाटक करतेस. रागाने रमा म्हणते की मी नाटक नाही करत आणि मी त्यांना नाही हाकललं. रमा म्हणते तो त्यांचा निर्णय होता, मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न देखील केला होता. तेव्हा रमाचं मन म्हणतं की तू तशी नाही म्हणाली, तू तशी म्हणाली की मी कुणाला जायलाही सांगणार नाही आणि थांबायलाही सांगणार नाही म्हणून. रमाचं मन म्हणतं की तू फक्त तुझ्या मनाचा मोठेपणा सिद्ध करायला हे करतेस का? तू हे सगळं रमा म्हणून नाही तर आर के मॅडम म्हणून करते असे रमाचं मन रमाला सांगतं. तेव्हा आता रमा म्हणते की नाही, मी मुकादमांची सून म्हणून करते, घरातलं एक मेंबर आहे म्हणून करते आणि आरोहीसाठी करते आणि हे सगळं मी काळजीपोटी करते. तर रमाचं मन म्हणते की कसली काळजी आणि कोणती सून. रमाचं मन म्हणतं की अक्षय काही थोडीच तुला तुझी बायको मानतोय का? आणि तिकडे आई आजी आणि आईचं मन टांगणीला लागलंय. तेव्हा आता रडतच रमा म्हणते मग काय करू, सोडून देऊ का सगळं, विचार करणं थांबू का? म्हणजे सगळी प्रॉपर्टी त्या इरावतीच्या हातात जाईल आणि सगळी इरावती त्यांना रस्त्यावरती आणील. रमाचं मन म्हणतं की मग आता तरी ते कुठे घरात आहे, रस्त्यावरच आहेत ना. आता रमाचं मन म्हणतं हे सगळं तुझ्याचमुळे होतं आणि जर तू हे केलं नसतं तर त्यांनी तुला दोष दिला नसता आणि हे झालं नसतं. आणि रमाचं मन म्हणतं की तेव्हा जा त्यांची माफी माग आणि त्यांना परत घेऊन ये. आणि आता रमाचं मन सांगतं की जोगतीनीने तुला काय सांगितलं माहिती आहे ना, आजची रात्र वैऱ्याची आहे आणि आजच्या रात्री काहीही होऊ शकतं आणि जर काही उलटसुलट झालं तर त्याला जबाबदार तू असशील, असे आता रमाचे मन बोट करून रमाला सांगते. रमाचं मन म्हणतं जर तुझ्यामुळे तुझ्या घरातल्या जीवा घरातल्यांच्या जीवावरती जर बेतलं तर तुला चालणार आहे का? आणि आरोहीच्या जर जीवावर बेतलं तर तू काय करशील? तेव्हा तू तुझा हट्टीपणा सोड, जर असं झालं तर तू काहीच करू शकत नाहीये, असे रमाचे मन रमाला सांगते. आणि ते ऐकताच आता तुळशी मातेसमोर हात जोडत रमा म्हणते असं काहीच होणार नाही, सगळं काही छानच होणार आहे. आणि रमा म्हणते माझा विश्वास आहे, माझ्या प्रेमापोटी आणि या घराच्या उडीपोटी सगळेजण परत येतील. आणि हात जोडत रमा म्हणते की खरंच मला खात्री आहे. तर तेवढ्यात राणी पाठीमागून तिथे येते आणि म्हणते की रमा मॅडम तुम्ही अगदी बरोबर बोलले, ते परत येतीलच. राणी म्हणते की रमा मॅडम जर तु तुमच्या मनात कुठल्या जरी शंका कुशंका येत असेल तर त्या सगळ्या लगेच फेकून द्या. तेव्हा रमा आता राणीकडे बघते. असल्या वाईट साईट विचारांना तुम्ही थारा देऊ नका आणि तुम्ही जे करताय ते बरोबरच करताय असे आता राणी ही रमाला समजावते. आणि राणी म्हणते की ते का आणि कसं हे मी तुम्हाला नाही सांगू शकत. राणी म्हणते की माझं मन सांगतंय मला तुम्ही अजिबात चुकलेल्या नाहीयेत. राणी म्हणते की माणसाचं मन कधी खोटं बोलत नाही. एवढ्या दिवसात मी या घरात राहिले पण प्रेम माया ही मला तुमच्याकडून शिकायला मिळाली आणि जी माया प्रेम तुम्ही या घराला दिली ती ऊब मला या अगोदर कुठेच नाही मिळाली असे राणी सांगते. आणि राणी म्हणते की तुमचं मन तुम्हाला खात असेल पण तुम्ही घाबरू नका आणि धीर सोडू नका आणि त्यांना त्यांची चूक कळाल्यानंतर ते परत तुमच्यापाशी येतील असे राणी बोलते. आणि रमा आता तिथे डोक्याला हात लावून खाली बसते. तेव्हा राणी आता रमाला समजावू लागते आणि म्हणते की रमा मॅडम तुम्ही स्वतःला सावरा आणि असे रडू नका आणि हीच वेळ तुमच्यासाठी योग्य आहे आणि मी तुम्हाला तुमच्यासाठी काही मदत करू शकते का असे राणी आता रमाला बोलते. तेव्हा आता रमा म्हणते की राणी एक काम कर, जे जेवण केलं ना ते त्यांच्यासाठी घेऊन जा आणि त्यांना सांग हे सगळं तू केलंयस म्हणून. राणी म्हणते की पण सकाळपासून तुम्ही उपाशी आहेत त्याचं काय? तर रमा म्हणते की माझी काळजी तू करू नकोस आणि त्यांना तू जेवण घेऊन जा. आणि पटकन आता राणी आतमध्ये जाते. आणि इकडे आता अक्षयच्या डोळ्यासमोर तारा जे बोललेली असते ते आठवतं. तारा म्हटलेली असते की हॉटेलमध्ये का नाही जात आपण, तिथे ज्या रूम मिळतील तिथे राहू आपण. तेव्हा अक्षय म्हटलेला असतो की हॉटेलमध्ये जर रूम घेतल्या तर माझा अख्खा महिन्याचा पगार जाईल. तेव्हा आता आपण कसं ताराला त्यांच्या मित्रमैत्रिणीकडे जायला सांगितलं हे आता अक्षयला आठवतं. पार्थ म्हटलेला असतो की काय एम्बॅसिंग आहे ते, मी नाही जाणार तिकडे. आणि तारा म्हटलेली असते की आजच्या दिवस आम्ही गेलो ठीक आहे, पण उद्या जर जागा नाही मिळाली तर उद्यासुद्धा त्यांच्याकडे जायचं का, हे देखील आता अक्षयला आठवते. आणि बोट करत तारा म्हटलेली असते की आपल्यावर ही जी वेळ आली ना मामा ती फक्त तुझ्या बायकोमुळे आली. आणि अक्षय आता ते सगळं आठवून रडू लागतो. अक्षयच्या डोळ्यातून पाणी येतं. तेवढ्यात आजी तिथे येते म्हणते आणि म्हणते की अक्षय अरे तू रडतोयस का? तेव्हा आता अक्षय म्हणतो काही नाही. तेव्हा पदराने डोळे पुसत आजी अक्षयला म्हणते की अरे मला काही कळत नाही का, मी तुझी आजी आहे. आणि लगेच आता आजी म्हणते की बाळा मनात असं काही ठेवू नकोस आणि उठ. तेव्हा आता आजीचा हात पकडत अक्षय म्हणतो की आजी असं काहीच नाहीये. त्यानंतर आता आजी अक्षयला म्हणते की अक्षय तुला एक सांगू का, ज्या वेळेस रामा तुझ्या आयुष्यातून बाजूला जाते ना त्या त्यावेळेस तुझी अवस्था अशी होती. आणि तेव्हा आता अक्षय म्हणतो की त्या रामामुळेच आपण रस्त्यावर आलोय. आजी म्हणते नाही अक्षय, फक्त तुझ्या आणि इरावतीच्या हट्टामुळे आपण रस्त्यावरती आलोय. आणि लगेच आता आजी म्हणते की अक्षय तुला कळत नाहीये का, आज जेव्हा गुंड तुला मारायला आली तेव्हा मालविका पळून गेली आणि त्यावेळेस रमाच तुला वाचवायला आली ना. आणि आजी म्हणते की रमा तुझी बायको म्हणून प्रत्येक कर्तव्य पार पाडते, अक्षय तुला कळत कसं नाहीये.
तेव्हा आता अक्षय म्हणतो की आजी आता माझ मला काही सांगू नकोस आणि अक्षय आता झोकांडे घेत बाजूला जातो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आजी आत्याने मला सावरलंय आणि रमा निघून गेल्यापासून तिने आरोहीला लहानाचं मोठं केलंय, त्यामुळे आत्याबद्दल मी असं काहीच ऐकून घेणार नाही. तर आजी म्हणते की अरे अक्षय मी तुला कसं सांगू. आजी म्हणते की अरे ती इरावती. तर अक्षय म्हणतो की आत्ताच्या आत्ता विषय बंद कर आजी, मला काहीच ऐकायचं नाही आहे आत्याबद्दल. तेव्हा आजी आता अक्षयकडे बघते आणि तेवढ्यात आता गोलूचे वडील आरोहीला घेऊन तिथे येतात. अक्षयला बघताच आता प्रेमाने आरोही अक्षयला मिठी मारते आणि म्हणते की बाबा. तेव्हा डोळे पुसत अक्षय म्हणतो की आरोही मी तुला म्हटलं होतं ना गोलूच्या घरी थांब म्हणून, का आलीस? आरोही म्हणते की अरे बाबा मला तुझी आठवण आली म्हणून तुला भेटायला आली. आणि गोलूचे वडील म्हणतात की अहो ती राहतच नव्हती, तिला सतत तुमची आठवण येत होती म्हणून मी तिला भेटायला घेऊन आलो. तर अक्षय आता गोलूच्या वडिलांचे आभार मानतो आणि तेवढ्यात आता गोलूचे वडील म्हणतात की येतो मी आणि गोलूचे वडील निघून जातात. आरोही आता त्या सगळ्यांकडे बघते आणि म्हणते की बाबा अरे आपण इथे काय करतोय आणि आपण घरी का नाही गेलोत? आता आरोहीला काय सांगावं ही आता अक्षयला पंचायत होती. तेव्हा आता खाली बसतच अक्षय आरोहीला समजावू लागतो. अक्षय म्हणतो त्याचं काय आहे आरू, तू ट्रिपला गेली ना तेव्हा आम्ही सुद्धा ठरवलं आम्ही सगळेजण आता ट्रिपला जायचंय म्हणून. आणि ते ऐकताच आता आरोहीला खूप आनंद होतो आणि अक्ष आरोही हसतच उड्या मारून आता आई आजीला मिठी मारते. तर मान पाठीमागे वळून अक्षय आता रडू लागतो. अक्षयला खूप वाईट वाटतं आणि आरोही आता अक्षय समोर नाचू लागते आणि म्हणते की आपण ट्रिपला आलोय. आणि इकडे आता रात्र झाल्यानंतर सगळेजण तिथेच बसलेले असतात आणि तेवढ्यात आता इरावती मालविकाला म्हणते की अगं ती म्हातारी कुठं मेली बेली की काय, कुठे आहे ती? तर मालविका म्हणते ती आरोही आली ना तेव्हा अक्षयकडे आहे ती. आणि तेवढ्यात आता डाब्याच्या पिशव्या घेऊन राणी तिथे येते आणि म्हणते की चला समद्यांनी जेवण करून घ्या. तेव्हा इरावती म्हणते की त्या रमाने पाठवलं असेल ना? तर राणी म्हणते नाही नाही, मी माझ्या हाताने बनवलंय, तुम्ही सकाळीपासून काही खाल्लं नसेल ना. हसतच इरावती म्हणते की ऐका किती जिव्हाळा आणि किती प्रेम काळजी करशील तू राणी. आणि इरावती म्हणते की कामाला ठेवल्यापासून ना पहिल्यांदा तू चांगलं काम केलंस. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की आपण ना रात्री इथेच राहूयात आणि मस्तपैकी या निसर्गाच्या चांदण्यांचा आनंद घेऊयात. तेव्हा आरोही म्हणते की बाबा नेट आहे ना इथे, नाहीतर मला डास चावतील. अक्षयला ते ऐकून वाईट वाटतं. तर आपला पदर पुढे करत आजी म्हणते की अगं माझा पदर आहे ना. तर पटकन आरोही आजीच्या पदराच्या आड लपते आणि तो पदर आपल्या अंगावर घेते. आता आरोही म्हणते की पण आई कुठे? आजी म्हणते की येईल बरं का, ती लवकर येणार आहे. आणि त्यानंतर इकडे आता अक्षय म्हणतो की मी काही खायला बघतो आणि लगेच खायला घेऊन येतो. अक्षय आता उठतो आणि तसाच जाऊ लागतो. त्याच वेळेस त्या अंधारातून जात असताना आता अक्षयचा झोकांडा जाऊ लागतो. अक्षयला चक्कर येऊ लागते आणि त्याच वेळेस पाठीमागून एक टेम्पो येत असतो. तर आरोहीचे लक्ष अक्षयकडे जाते आणि आरोही अक्षयला बघतच आता पळतच अक्षयकडे येऊ लागते आणि म्हणते बाबा.
तर आता टेम्पो अजूनच जवळ येऊ लागतो आणि अक्षयचा झोकांडा जाऊ लागतो. आणि त्याच वेळेस इकडे आता रमा ही तुळशी मातेसमोर उभी असताना अचानक दिवा ही फडफड करू लागतो आणि विझू लागतो. तेवढ्या तिकडे आरोही ओरडतच म्हणते की अरे बाबा बाजूला हो. आणि आरोही आता अक्षयकडे पळू लागते, पण त्याच वेळेस टेम्पो अतिशय जवळ आलेला असतो. इकडे आता रमा ही पटकन दिव्याला हात लावते आणि दिवा विझू नये म्हणून प्रयत्न करते आणि म्हणते की असा एकदम अचानक वारा का सोडला सुटलाय. आणि दिवा असे म्हणत असतानाच आता विझून जातो. आणि त्याच वेळेस इकडे आता टेम्पो येत असताना अक्षयला चक्कर येऊन अक्षय त्या टेम्पोसमोर पडतो. आणि आता अक्षयला वाचवायला कोण येणार आणि अक्षय कसा वाचणार आणि रमा ही मरणाच्या दारातून अक्षयला पुन्हा परत आणणार का, हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.